हॅलो, आज आपण आहे ना चकली बनवणार आहे. त्यासाठी आहे ना मी चकलीचं भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे मी की काय काय टाकायचं त्याच्यामध्ये, कसं प्रमाण घ्यायचं. आणि हे पीठ मी आता वाटीने घेतलेलं आहे. माझ्याकडं चकलीचं पीठ शिल्लक होतं, मग म्हटलं चकली शिकवावी तुम्हाला आणि दाखवावी कशी बनवायची ती. खूप टेस्टी आणि खुसखुशीत होती, तुम्ही पण करून बघा. आणि तुम्हाला जर कोणाला विकायची असेल वगैरे तरी पण ती छान होती आणि खूप गिऱ्हाईक पण खूप लागतं त्याला.
आई, आज एवढी गर्दी का दिसती किचनवर?
तुला चकली आवडती ना, मग चकली बनवते मी. हे बघा, तेल टाकलं एक चमचा आणि त्याच्यात मिरची पावडर टाकली. आणि ह्या 4 वाट्या आहे ना मी पीठ घेतलं आहे चकलीचं. आणि 4 वाट्यांना मी 2 वाट्या म्हणजे 2 बाऊल ते पाणी घेतलेलं आहे. आणि मिरची पावडर तुम्हाला अंदाज, तुम्हाला कसं तिखट लागतं आहे, कमी तिखट लागतं आहे त्याच्यानुसार घ्यायचं. आणि मग आता हे पाणी उकळी येऊन द्यायचं. आपण बेसन पिठाला हटायला कसं पाणी घेतो तसं ते पाणी उकळी येऊन द्या. आणि हे मी आता तीळ घेतले, तीळ आहे ना चकलीच्या पिठामध्ये मिक्स केले. आणि बघा तुम्ही पाहू शकता छान कलर पण आहे. लोखंडाची कढई वापरली मी ह्यावेळेस, पहिल्यांदा लोखंडाची कढई वापरली, पण छान झाले चकल्या. चकल्या यांनी पण छान होतं. मीठ टाकलं आपल्याला जसं आणि मग गॅस बंद करायचा आणि ते पीठ हटून घ्यायचं त्यात. आणि थोडं पीठ कढईत ठेवलं होतं, ते आता पूर्ण पीठ आहे ना ह्या वाटी गरम गरमच पीठ काढून घ्यायचं त्या कढईमध्ये, दुसऱ्या कढईमध्ये काढून घ्यायचं. आणि त्याला जरा हे असं गोळा करून सगळं एकत्र हे करून त्याच्यावर झाकण ठेवायचं. कारण की आहे ना झाकण ठेवल्यावर आहे ना ती वाफ कोंडली जाते, वाफ कोंडल्यामुळं ते खुसखुशीतपणा अजून जास्त येतो. तुम्ही पाहू शकता. आणि आमच्या ऑफिसमध्ये पण सगळ्यांना खूप चकली आवडती. मला ती नेहमी सांगतात की सिस्टर तुमच्या चकल्या खूप छान असतात म्हणून. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान आणि खुसखुशीत होते चकली. तर मी हे बघा पीठ एकत्र केले ते पण खालचं कढईतलं आणि ते त्याच्यावर आहे ना मी आता आहे ना झाकण ठेवणार आहे. थोडा 20-15 मिनटं आहे ना, 15-20 मिनटं ते तसंच झाकून ठेवायचं. त्याला अशी वाफ निघते, म्हणजे असं गरम असल्यामुळे ना ते खुसखुशीतपणा येतो त्या चकलीला. आता हे तसंच झाकून ठेवायचं. पाहू शकता तुम्ही, मी तसंच झाकून ठेवलेले. आणि हे आता पीठ आहे ना नंतर मळताना आहे ना, हे बघा मी मळायला घेतले हे पीठ थोडं 15-20 मिनिटांनी. आणि मग ते पातेल्यामध्ये गरम कोमट पाणी आहे, गार पाणी अजिबात नाही घ्यायचं, कोमट पाण्यामध्येच आहे ना ते मऊ करायचं पीठ जरा.
कारण की हे गार पाण्याने ना टेस्ट बदलते आणि खुसखुशीतपणा कमी होतो, त्यामुळं गार पाणी वापरायचं नाही, गरम पाणीच वापरायचं. गरम झालेलं नाही तर कोमट झालेलं. हे उंडे केलेले आहेत मी. आता बघा चकली करते. आणि याचं प्रमाण कसं घ्यायचं, 1 किलो चकलीला आहे ना तुम्ही हे 1 किलो तांदूळ, नंतर त्याच्या सगळं अर्धा अर्धा किलो असं मोजून घ्यायचं सगळं. 1 किलो तांदूळ घेतलं तर अर्धा किलो चण्याची डाळ घ्यायची. अर्धा किलो चण्याची डाळ घेतल्यानंतर पावशेर मुगाची डाळ घ्यायची. पावशेर मुगाची डाळ घेतल्यानंतर एक आपलं ग्लास, छोटं ग्लास असतं ना, ते सगळं एक एक ग्लास आहे ना हे पोहे घ्यायचे, नंतर साबुदाणे घ्यायचे. पोहे, साबुदाणे आणि जिरे, ओवा वगैरे ते थोडं थोडंच घ्यायचं, 2-2 चमचे घ्यायचे आपले. आणि उडदाची डाळ कुणाला तुम्हाला पाहिजे असेल तर कुणी घालू शकता आणि कुणाला नसेल तर नाही घातलं तरी चालते. फक्त हे मेन महत्त्वाचं आहे म्हणजे तांदूळ घेतले, 1 किलो तांदूळ घेतलं का अर्धा किलो चण्याची डाळ घ्या, अर्धा किलो चण्याची डाळ घेतलं पावशेर मुगाची डाळ घ्या. पावशेर मुगाची डाळ घेतल्यानंतर पोहे, तांदूळ, पोहे, भाजकी डाळ आणि हे एक एक ग्लास घ्यायची साबुदाणे. हे तिन्ही मिक्स एकत्र धुवून आहे ना, आणि तांदूळ शक्यतो करून रेशनिंगचे असले तरी चालतं, कारण की छान लागतं रेशनिंगच्या याने पण. आता मी या बघा चकल्या छान होत आहे ते मळून घेतल्यानंतर मी लगेच केलेल्या आहे चकल्या. ते थोडे तुकडे पडतात, कारण की ते तुकडे म्हणजे असं करताना रेग्युलर आपलं एवढं हे होत नाही, आपण हातानेच ते हे करायचं गोल गोल, म्हणजे व्यवस्थित छोट्या छोट्याच करायच्या. आणि ते तेल तापायला ठेवलेले एक साईडला मी कढईमध्ये. तुम्ही हे खाऊन पाहिलं ना तर माझे फॅनच होशाल, एवढे छान चकल्या होतात त्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या आणि तुम्ही कसे, तुम्हाला पण आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा मी चकल्या काढलेल्या आहेत. असे तुकडे म्हणजे ते चकल्या पूर्ण हे करतपर्यंत आपण हातानेच त्याचे वेडे गोल केले तरी चालतात, नाही तर सोऱ्याने केले तरी चालतात, कारण पण सोऱ्यापेक्षा हाताने छान वळण पडतं त्याला. छोटं तर टाकून बघायचं ते गरम झाले का तेल, तेल गरम झालेले कारण ते. आणि पहिलं गॅस आहे ना थोडा मोठा करायचा, लोखंडाची कढई पहिल्यांदा आहे ना उकळी येऊन द्यायची, ते तेलाला उकळी आली ना गॅस मोठा ठेवला ना मग चकली टाकायची मोठ्या गॅसवरच, कारण की म्हणजे नंतर आहे ना नंतर मग सिम करायचा गॅस.
पूर्ण हे झाल्यानंतर चकली जरा उकळी अशी जरा 2-3 मिनटं असं हे करायचं, 1 मिनटं, 1-2 मिनटं, आणि नंतर लगेच मग आपण गॅस बारीक करायचा. सगळ्या चकल्या होऊन दिल्यावर 1 मिनटाने आपल्याला कळतं लगेच, असं ते थोडं कडक झालेल्या कळतात, मग ते गॅस बारीक करायचं आपण. ह्या चकल्या खूप सोप्या आहेत, पण नाही ना आपलं प्रमाण व्यवस्थित पाहिजे पाण्याचं आणि तेलाचं वगैरे. ते हे करताना हटवताना पीठ हटवताना नाही ना प्रमाण व्यवस्थित घ्यायचं, नाही तर मग त्या तेलात सुटतात, असं होतं. जेवढं सोपं तेवढे अवघड पण असतात कधी कधी, पण ते प्रमाण व्यवस्थित घेतलं ना तुम्ही, तुमची चकली एकदम मस्त होती. आता मुलांना पीठ पण होतं माझं शिल्लक आणि मुलांना माझ्या खूप आवडते चकल्या, त्यामुळं मग मी ही चकली म्हणलं तुमच्याबरोबर शेअर करावं, दाखवावं तुम्हाला पण. आणि ह्यावेळेस लोखंडाच्या कढईत, आणि हे ना मेन म्हणजे याचं चांगलं कारण म्हणजे हे ना मैद्याच्या चकल्या जशा असतात तेल जास्त लागतं ना, तसं याला तेल नाही. एवढ्या तेलामध्येच आहे ना तुमचे 1 किलो चकल्या होतात. ह्या पिठाला आहे ना, भाजणीच्या पिठाला अजिबात तेल लागत नाही. याचं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे ना जास्त तेल पण नाही, कमी तेलामध्ये भरपूर चकल्या होतात. मग आता एवढ्याच पिठामध्ये ना माझ्या कढईभर चकल्या झाल्या, म्हणजे 1 किलोच्या अंदाजामध्ये झाल्या असतील. नेक्स्ट टाईम मी आहे ना तुम्हाला पीठ कसं करायचं ते पण दाखवेन, कसं ते माप घ्यायचं सगळं मापप्रमाणे सगळं दाखवेन मी तुम्हाला. तुम्ही ते याच्यामध्ये कमेंट्समध्ये सांगा कोणाकोणाला आहे ना मापाचं वगैरे पाहिजे, तसं मग मी तुम्हाला एक सांगते मग. कारण की बरेच जण म्हटले होते की तुमची चकली खूप छान होती, आम्हाला त्याची रेसिपी सांगा. तशी मी त्यांना सांगितली होती, पण त्यांना ओरली कळलीच नाही, म्हणून मग मी याचा व्हिडिओ डाउनलोड केला. आणि मी सगळ्यांना सांगणार आता की तुम्ही व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की चकली कशी करायची. आणि तुम्ही जेवढं धने, ओवा, बडीसोप हे सगळं टाकाल ना तेवढी चकलीचं मग हे पण छान असं पिठाचा वास पण खूप छान येतो आणि खायला पण आहे ना पोटात वगैरे असं काही असं चण्याची डाळ वगैरे असल्यामुळं काही असं त्रास होत नाही, छान लागते एकदम. त्याचा फ्लेवर पण छान लागतो, असं खायला असं मस्त लागतं एकदम. ते बडीसोप, जिरी, पुन्हा धने याचा हे फ्लेवर लागतो मध्ये मध्ये. तुम्ही करून नक्की बघा, ट्राय करा. मी हे ना माझ्या मावसासूकडनं शिकली हे चकल्या कशा बनवायच्या. आधी पहिल्यांदा स्टार्टिंगला मी केल्या, माझ्याकडनं बऱ्याच वेळा चुकल्या होत्या, पण मी ते काही सोडलं नाही करायचं, पण आता छान होतात माझ्याकडनं चकल्या.
आणि एक दिवाळीत तर मी माझ्या मैत्रिणीला वगैरे 1-1 2-2 किलो, म्हणजे जास्त नाही कारण मला जॉबमुळे टाईम नाही भेटत, त्यामुळे 1-1 2-2 किलो मी विकल्या पण आहे. ज्यांना ज्या खूपच पाहिजे त्यामुळे ते मला सांगतात प्लीज मला काय असेल ते घ्या आणि मला चकल्या द्या असं सांगतात. मग ठीक आहे ना, आपल्याला येते म्हणून मग मी 1-2 ऑर्डर घेतल्या होत्या. आमच्या मॅडम होत्या त्यांना पण खूप आवडत होत्या त्या चकल्या. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. बघा ते ना फक्त मंद गॅसवर करायच्या, त्याला आहे ना जोपर्यंत बुडबुडं थांबत नाही ना तोपर्यंत चकली तळून घ्यायची, म्हणजे नंतर आहे ना ते सादळत नाही. खाली घेतल्यानंतर आहे ना तव्यात कढईतून काढल्यानंतर आहे ना असं ती खुशखुशीत लागते, ती अशी हे नाही लागत, सादळल्यागत लागत नाही, एकदम मस्त लागते. आमच्या हॉस्पिटलमध्ये एकदा हो प्रोग्राम होता चकली म्हणजे हेल्दी फूड बनवायचा, तर त्यात मी चकली बनवलेली, पण माझा काही नंबर आलेला नाही त्यात. पण त्या जे एक्झामिनर होते त्यांना खूप आवडली. ते मला म्हटले तुम्ही ना हे करा, बिझनेस चालू करा. बिझनेस चालू करायला आपल्याला टाईम पण पाहिजे ना तेवढा, त्यामुळं मी काही बिझनेसकडे एवढं लक्ष नाही दिलं. पण मी आपलं घरगुती वगैरे करते, मुलांना वगैरे नाही का जेव्हा आवडते तेव्हा करते असे. त्या नंबर न येण्याचं कारण म्हणजे ते हेल्दी फूड आहे हे, कारण की आपण हे सगळ्या डाळी वगैरे मिक्स करून चकली करतो, पण डायबिटीज वगैरे पेशंटला आपण जास्त गरम नाही देऊ शकत ना, कारण की हे ऑइली असतं खूप, कारण शुगर आहे ना, जसं तेल आपण जास्त खातो त्याच्यानुसार शुगर वाढते आपली, त्यामुळं हे काही डायबिटीजला चालत नाही आणि हायपर टेन्शनला पण ऑइली फूड नाही चालत. तसं मीठ कमी खाल्लं तर लागतं त्याला, थोडंफार खाल्लं तर चालतं, एवढं पण नाही, पण ठीक आहे, असं नाही का एवढं हेल्दी पण फूड नाही, त्यामुळं मग त्यांनी नंबर दिला नव्हता मला. पण चकली सगळ्यांनी आवडीने खाल्ली, फक्त हे मात्र हे मात्र पॉझिटिव्ह झालं त्याच्यामध्ये, असं झालं. हे बघा आता बुडबुडे थांबले, तुम्ही पाहू शकता बुडबुडे कमी झाले त्याचे. आता मी ही चकली काढून घेणार बाजूला. आता हे बघा दुसऱ्या चकल्या टाकते. साईडनी एक साईडनी सोडायचं म्हणजे अंगावर पण तेल उडत नाही. गॅस मोठा करायचा आपण, चकली टाकताना विसरायचं नाही की गॅस मोठा ठेवायचा.
टाकताना फक्त मोठा करायचा, नंतर मग आहे ना चकली हे झाली थोडं एक मिनिटांनी लगेच गॅस बारीक सिम करायचा. मग ते सिम गॅसवर तेल, मग असं नाही की तेल ते जळतात वगैरे नाही, छान होतात, मस्त होतं एकदा. आता मला वाटलं होतं पहिले लोखंडाच्या कढईमध्ये आता त्या खूप हे होती, पण तसं काहीच नाही झालेलं, छान झाल्या होत्या एकदम मस्त. आमच्या तर किती एक कढईभर केलेल्या चकल्या किती आठवडाभरात संपून गेल्या. म्हणजे पोरांना फक्त पोरं तेच जेवण करायच्या ऐवजी तेच खातात, त्यामुळं मग ते लवकर संपून जातात असे. हे असं आहे ना, आपण ते एकमेकाला नीट व्यवस्थित लावली नाही चकली, मग ते असं सेपरेट होते. त्याला असं मस्त छान कलर येतो. नंतर मग बाहेर काढल्यानंतर आहे ना 5-10 मिनिटांनी छान कलर येतो त्याला. हळद वगैरे टाकायची नाही, आठवणीने हळद नाही टाकायची, कारण की हळद टाकली ना चकली लाल होते आपली, त्यामुळे कधीच हळद नाही टाकायची चकलीमध्ये. आणि तुम्ही नक्की सांगा, तुम्ही करून पहा आणि नक्की मला सांगा की चकली तर कशी वाटली काय, कारण की ही नवीन रेसिपी मी ट्राय केली. हे बघा कलर चेंज झाला आता चकलीचा, छान ब्राउनिश कलर आलाय. पूर्ण बुडबुडे बंद झालेत आता बघा, पाहू शकता तुम्ही. बुडबुडे बंद झाले ना मग मी काढते. कोणाकोणाला चकली आवडते कमेंट्समध्ये सांगा. आवडत असेल तर येस सांगा ना, नसेल आवडत तरी नाव सांगा मग. छान वाटते ही चकली. आणि लोखंडाच्या कढईमध्ये म्हणून हे आपण असं असा लोखंडाच्या कढईत केलं ना मोठ्या तरी चालते, काही प्रॉब्लेम नसतो. उलट त्यात छान होतात चकल्या. मला पहिलं वाटलं होतं लोखंडाच्या कढईमध्ये तेल जास्त तापतं ना, त्यामुळे ते जळेल म्हणून नाही, व्यवस्थित झाल्या चकल्या.
हा फुल व्हिडिओ मी असं आहे ना पूर्ण क्लिअरमध्ये टाकलेला आहे, कशी बनवायची काय, म्हणजे असं तुम्हाला पण कळलं पाहिजे की कशी बनवायची असते. कारण की ते अर्धवट टाकलं का मग सगळ्यांना वाटतं की ते काय कसं नाही का एवढं पटकन नाही, पण टाईम लागतो तळायला, त्याला तळायलाच फक्त जास्त कसरत लागते, नाही तर मग तशीच चकली खूप सोपी. तुमच्याकडे टाईम असेल ना तर नक्कीच सोपी वाटते आणि आपण एकदा एकदा दोनदा केलं का मग खूप इझी वाटते, मग नाही काय एवढं अवघड वाटत. तुम्हाला प्रमाण पण मी आता सांगितले, तसं डिस्क्रिप्शनमध्ये पण लिहिते मी की किती प्रमाणाला किती काय घ्यायचं म्हणून. आणि तुम्हाला जर 1 किलोची करायची असेल तर मग तांदूळ तुम्ही 1 किलोची आणि 2 किलोची करायची असेल तर मग सगळं प्रमाण वाढवत जायचं त्यानुसार. आता मी तुम्हाला 1 किलोचं प्रमाण सांगितलं ना, 2 किलोचं वाढवायचं असेल तर 2 किलो तांदूळ घ्यायचे, 1 किलो चण्याची डाळ घ्यायची. एक डबाच करायचा छान मोजण्यासाठी, मग तो डबा मोजून आहे ना तसं आहे ना माप बरोबर येतं. ज्याच्याकडे डबा नसेल त्यांनी किलोवर घेतलं तरी चालतं, असं काही नाही की. याला टाईम तो खूप टाईम लागतो जरा तळायला, नाही तर मग बाकीचं त्याला काही नाही, करायला सोपी आहे. मी तुम्हाला फुल व्हिडिओ दाखवला आहे त्यासाठी. ते बघा माझ्या आता ते बुडबुडे यायचे कमी होतात नंतर नंतर, ते बबल्स यायचे कमी झाले की मग चकली मग आपल्या आतमधून व्यवस्थित तळलेली गेलेली आहे. आणि आपण छोटा मीडियम गॅसवर तळतो ना, सिम गॅसवर, त्यामुळे त्याला वेळच लागतो थोडा. जास्त मोठं केलं तर ते जळण्याची शक्यता असते, म्हणजे लाल कलर होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपलं सिम गॅसवरच सहसा तळले तर चांगलं होतात आणि चांगल्या लागतात पण. आणि मुलांना पण घरातलं तळलेलं वगैरे नाही का बाहेरचं तळलेलं देण्यापेक्षा हे कधी पण चांगलंच आणि पौष्टिक पण आहे खूप.
कारण यात आपण बघा तांदूळ घेतो, चण्याची डाळ घेतो, याची मुगाची डाळ घेतो, पुन्हा धने, जिरे, साबुदाणे, पोहे, ओवा, बडीसोप हे सगळं शरीरासाठी चांगलं असतं. आणि त्यात वाटलं सर आहे ना तुम्ही एक हे पण टाकू शकता, थोडंसं पेलाभर एक किलोला एक छोटी पेला आहे ना तो गव्हाचा घेऊन टाकायचा. सगळे ना खरपूस भाजायचं. हे प्रमाणे नाही, हे तांदूळ धुवून घ्यायचे आधी, धुवून फॅनखाली सुकवायचे आणि नंतर खरपूस भाजून घ्यायचे. आणि हे बाकीचे चणा डाळ हे धुवून नाही घेतलं, फक्त पुसून घ्यायचं असं कपड्याने. बाहेरून आपण विकत आणलेलं असं घरचं असेल तर पुसलं नाही तरी चालतं. आणि मग आपण पुसून घेऊन भाजायचं, हे खरपूस भाजायचं बारीक गॅसवर सगळं भाजून घ्यायचं. आणि हे धने पुन्हा हे जिरी वगैरे हे एकत्र भाजलं तरी चालतं. आणि पोहे साबुदाणे हे पण एकत्र भाजलं दोन्ही चालतं. मुगाची डाळ, चण्याची डाळ आणि तांदूळ हे फक्त वेगवेगळं भाजायचं. आता पूर्ण बुडबुडे बंद झाले, पाहू शकता तुम्ही ते चकलीचे. बघा किती छान चकली झाली. तेल सगळं निथळून द्यायचं, नाही तर मग एका टिश्यू पेपरवर ठेवलं तरी चालते तुम्ही गरम गरम झाल्यानंतर. मी आता आधी याच्यात काढते, चाळणीत काढते आणि नंतर मग ते.